नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन.
इस झंडे के खातिर कितने हुए लाल कुर्बान, झुका न पाया कोई इसको रख के इसकी शान, झुका न पाया कोई इसको रख के इसकी शान.
आणि आमचा हा ग्राउंड, इथंच आमचे शाशी जे तास असतात ना, ते सुद्धा इथेच व्हायचे. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन. तर प्रजासत्ताक दिन चिरायू हो आणि तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही आमच्या मराठी शाळेत आलो आहोत प्रजासत्ताक दिन साजरा करायला. तर माझ्यासोबत राजेश आला आहे, पाठी बघू शकता. आणि आता थोड्याच वेळात आम्ही वरती जाऊ टॅरेसवरती, तिकडे प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहेत. तर थोड्या वेळात आता आपण जाऊ तिथे.
75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांना माहिती आहे, 26 नोव्हेंबर 1950 पासून आपल्या देशामध्ये संविधान राबवलं गेलं आणि खऱ्या अर्थाने आपला देश हा प्रजासत्ताक म्हणून चालवण्यास सुरुवात झाली आणि त्याच्या निमित्त आपण आज 26 जानेवारी 2024 आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी इथे एकत्रित जमलेलो आहोत. सर्वात पहिल्यांदा आज आपल्या माणिकजी गजधर उच्च प्राथमिक शाळेतील विकुना मॅडम यांच्या हस्ते झेंडावंदन होईल. त्यानंतर राष्ट्रगीत, झेंडागीत, राज्यगीत आणि त्यानंतर समूहगीत होईल आणि आपला कार्यक्रम संपेल. एक नृत्य, मुलांनी एक नृत्य बसवलेलं आहे, ते नृत्यही होणार आहे आणि त्यानंतर भाषणं होतील मुलांची आणि आपला कार्यक्रम संपेल. ठीक आहे. तर मी आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका विकुना मॅडमला विनंती करतो की साथ सावधान. एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो, एक दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
झंडा गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा सावरिया, एकपणाचे भरली पाणी मातीच्या घागरिया, भीमथडीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महान. इस झंडे के खातिर कितने हुए लाल कुर्बान, झुका न पाया कोई इसको रख के इसकी शान, झुका न पाया कोई इसको रख के इसकी शान. अपने वतन के आजादी का यही तो एक सहारा, अपने वतन के आजादी का यही तो एक सहारा. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा. केसरिया और श्वेत हरा रंग देखो इसे सवारा, केसरिया और श्वेत हरा रंग देखो इसे सवारा. मध्य चक्र संकेत विजय का ये संकल्प हमारा, मध्य चक्र संकेत विजय का ये संकल्प हमारा. श्रमिक मजदूर किसान का हरदम रहा दुलारा, श्रमिक मजदूर किसान का हरदम रहा दुलारा. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा. लहर लहर लहराए तिरंगा, देखो कितना प्यारा.
तर मित्रांनो, आत्ता झेंडावंदन झालं आणि आता आम्ही शाळेच्या ग्राउंडला आलोय आणि आमची मराठी शाळा तुम्हाला दाखवतो. आणि आमची मित्रमंडळी सुद्धा खाली आलेत आणि पाठी दोघं जण आहेत, अनिकेत आणि आर्यन. आणि तुम्हाला आमचा ग्राउंड दाखवतो शाळेचा आणि आमची मराठी शाळा दाखवतो बाहेरून कशी दिसते ती. हे बघा, हे आमचे मित्र परिवार इथे आहेत आणि ही आमची मराठी शाळा आहे बघा. आणि माझे दोन मित्र आणि हे बघू शकता, हा नवीन गेट आत्ताच बांधलाय आणि हा गार्डन सुद्धा आत्ताच नवीन बांधलाय, पहिला नव्हता तो गार्डन. आणि हा आमचा एंट्री गेट आहे मराठी शाळेचा, माणिकजी गलजर मनपा मराठी शाळा संकुला नारली आगरीपाडा. आणि ही टोटल ओव्हरऑल आमची मराठी शाळा आणि आमचा हा ग्राउंड. इथंच आमचे शाशीचे तास असतात ना, ते सुद्धा इथेच व्हायचे.